नमस्कार, लक्ष्मी रेसिपीमध्ये आज आपण सुरणची सुकी भाजी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे मी अर्धा किलो सुरण घेतलं. सुरण कट करण्याआधी हाताला तेल लावून घ्यायचं. सुरणी काय होतं, हाताला खाज येते, त्यामुळे आधी हाताला तेल लावून घ्यायचं. सुरणची वरची साल काढून घ्यायची. अशा प्रकारे सुरणची वरची साल काढून घ्यायची. सुरण कट करून घ्यायचं. सुरणच्या बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे सुरण कट करून घ्यायचं. सुरण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. अर्धा चमचा हळद टाकायची, 1 ग्लास पाणी टाकायचं आणि गॅसच्या मोठ्या फ्लेमवर कुकरची एकच शिट्टी होऊ द्यायची. जास्त कुकरच्या शिट्ट्या होऊ द्यायच्या नाही, नाहीतर सुरण गाळा होईल. सुरण शिजलं की नाही ते चेक करायचं. अशा प्रकारे सुरण सर्व एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. कढईमध्ये 2 चमचे तेल टाकायचं आणि सुरण हलकंसं फ्राय करून घ्यायचं. 1-2 मिनिटे हलकंसं फ्राय करून घ्यायचं, जास्त सुरण तळून घ्यायचं नाही. सर्व सुरण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. याच कढईमध्ये आपण फोडणी देणार आहे. त्यासाठी मी इथं 2 कांदे बारीक चिरून घेतले, थोडासा लसूण कुटून घेतला, कोथिंबीर घेतली आणि 1 टमाटर बारीक चिरून घेतलं. अर्धा चमचा जिरं टाकायचं, लसूण टाकायचं आणि परतून घ्यायचं. कांदा टाकायचा आणि कांदा परतून घ्यायचा. टमाटर टाकायचं आणि परतून घ्यायचं. 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला टाकायचा आणि परतून घ्यायचं. सुरण टाकायचं आणि मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकायचं. कोथिंबीर टाकायची. अशा प्रकारे आपली सुरणची सुकी भाजी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.